Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. राधारंग foundation Sindhudurg आणि श्री सद्गुरू संगीत कला सांस्कृतिक मंडळ सावंतवाडीच्या तर्फे अठरा वर्षाखालील मुलामुलींसाठी प्रभाकर वेलिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अभंग गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक भाविक गजानन मेस्त्री यानं प्राप्त केला. प्रथम क्रमांक भाविक गजानन मेस्त्री, द्वितीय मंदार बापू नाईक तुळस वेंगुर्ला, तृतीय क्रमांक चिन्मयी निलेश मेस्त्री इन्सोली सावंतवाडी, उत्तेजनार्थ क्रमांक अलिशा यशवंत मेस्त्री सावंतवाडी, आर्य गणेश आजगावकर आजगाव यांनी प्राप्त केला. स्पर्धकांचा आणि सावंतवाडीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद याला मिळाला. स्पर्धेचं परीक्षण सुप्रसिद्ध गायक स्वप्नील गोरे यांनी केलं. स्पर्धेत संगीत साथ नीरज मिलिंद भोसले तबला, मंगेश रामचंद्र मेस्त्री ऑर्गन, पुरुषोत्तम सीताराम केळुसकर हार्मोनियम, भास्कर मेस्त्री यांनी मंजिरी साथ केली. संपूर्ण स्पर्धेचं निवेदन नितीन धामापूरकर, सिद्धी परब यांनी केलं. ध्वनी व्यवस्था हेमंत मेस्त्री यांनी सांभाळली. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अर्चना फाउंडेशनच्या संस्थापक अर्चना घारे परब यांची विशेष उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ निवेदक संजय कात्रे, राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत खानोलकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी डी देसाई, सचिव पूर्वा नाईक, सचिन सामंत, अमेय देसाई, अरुणा सामंत, गुरुनाथ नार्वेकर, प्रथमेश नाईक, सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष निलेश मेस्त्री, सचिव वैभव केंकरे, किशोर सावंत, सोमा सावंत आदी पदाधिकारी, विठ्ठल मंदिर देवस्थान कमिटीचे नंदू शिरोडकर उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्यातील नामवंत पखवाज वादक आनंद मोर्ये, सुप्रसिद्ध भजनी बुवा कृष्णा राऊळ, गजानन मेस्त्री, मालवणी कवी दादा मडकईकर आदी मान्यवरांनी स्पर्धेतील मुलांना प्रोत्साहन देत उपस्थिती दर्शवली. स्पर्धेत सावंतवाडी परिसरातील आणि जिल्हाभरातील रसिकांचा पूर्व प्रतिसाद लाभला.
माय बापा पंढरीच्या नाथा, माय बापा माय बापा तारी मजाता रखुमाईच्या कांता, तारी मजाता रखुमाईच्या कांता.
मनोरथ आ पूर्ण करी देवा. केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा, आ माझे मनोरथ आ पूर्ण करी देवा.
धरिला जो आवडे निर्गुणाचा संग, धरिला जो आवडे तेणे केले देशोधडी, आपण यासी माय बापा निर्गुणाचा संग, धरिला जो आवडे निर्गुणाचा संग.
झाला माझा पांडुरंग नामी लागला से ध्यास. डोळ्या पुढे नाचे देव पांडुरंग. पीतांबर परिधान सजल जलद घन पीतांबर परिधान सजल जलद घन पीतांबर परिधान. केशिराजे केशिराजे भक्त जनवत्सले हो विठ्ठले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.